मी ग्रामीण भागातूनच खेडला महात्मा गांधी विद्यालयात माझं आठवी नववी दहावीचं शिक्षण घेत असताना खरोखर त्यावेळेस रस्त्याच्या दुरावस्था होत्या आणि एस टीची सोय नव्हती. पायी या ठिकाणी सगळे आमच्या गावातील विद्यार्थी त्या ठिकाणी खेडला जाऊन येऊन करायचे. उन्हाळा असेल तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडीत सकाळीसुद्धा पहाटे लवकर उठून सात वाजता त्या ठिकाणी पोचायची असायचं. त्यानंतर पावसाळा असला तर त्यावेळेस कागद असायचा, मग ते आपलं दप्तर भिजू नये म्हणून कागद आणि त्याचं संरक्षण घेऊन पावसाळ्यातसुद्धा जाऊन येऊन या ठिकाणी शिक्षण त्या ठिकाणी केलं. आणि हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं कॉलेज जीवनात मा हुतात्मा राजगुरू विद्यालयामध्ये अकरावी बारावी सायन्स करत असताना आम्ही ग्रामीण भागातून सगळे विद्यार्थी गेलेलो होतो. त्या ठिकाणी शहरात आल्याच्यानंतर कॉलेज जीवन कसं असतं ते जवळून अनुभवलं. त्यावेळेस मित्र मैत्रिणी असे अनेक प्रसंग त्या ठिकाणी आले, परंतु आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहोत, आपल्याला कुटुंबाची जाण आहे, शिक्षणाची पुढची दिशा असल्यामुळं कोणत्याही चुकीच्या मार्गाकडे त्या ठिकाणी जाण्याचं कधीच काही वाटलं नाही. आणि त्यामुळं बारावीच्या शिक्षणामध्ये चांगले मार्क मिळून मी पुढं खऱ्या अर्थानं इंजिनिअरिंगला त्या ठिकाणी व पुणे युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून अमृताबाई कॉलेजमध्ये संगमनेरला प्रवेश घेतला.
दहावीमध्ये तुमचा क्रमांक आला होता, तर तुम्ही तो अभ्यास करताना तो क्रमांक मिळवण्यासाठी काय काय कशा प्रकारचा अभ्यास केला?
कसं आहे, त्यावेळेस लाईटची सुद्धा व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळं दिव्यावर अभ्यास करायला लागायचा. रात्री उशिरापर्यंत पुन्हा पहाटे लवकर उठून दिव्यावर अभ्यास करून त्या ठिकाणी मी अभ्यास केला आणि दहावीमध्ये चांगल्या मार्कनी त्या ठिकाणी उत्तीर्ण झालो आणि मग पुढचा प्र शिक्षणाचा प्रवास माझा सुरू झाला.
ओके, कट कर कर.
शालेय जीवनामध्ये सुद्धा पहिल्यापासून या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास करून मी एक नंबरचाच विद्यार्थी म्हणून कायम त्या ठिकाणी वर्गात राहिलो. आणि शेवटी ज्यावेळेस मी आता राजकारणात आलो त्यावेळेससुद्धा गावचे सरपंच पदापासून जी जी पदं मला जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन ती मिळाली, ती टॉपचीच पदं मिळाली. टॉपच्याच मताने मी निवडून आलो आणि आत्तासुद्धा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सर्वात टॉपची मतं घेऊनच या ठिकाणी मी विजयी झालेलो आहे.
तुम्ही शालेय शिक्षणाचा त्याचबरोबर उच्च शिक्षणाचा तुमचा प्रवास सांगितला, मात्र त्यानंतर तुम्ही ज्या व्यवसायात आलात त्या व्यवसायाचं गणित काय होतं की तुम्ही त्यात पडले?
कसं आहे, आपलं शिक्षण हे स्थापत्य अभियंता म्हणून होतं, त्यामुळं सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या ठिकाणी पहिल्यांदा माझं रजिस्ट्रेशन एकोणीसशे त्र्याण्णव साली.
नाही, त्या काळात नोकऱ्या पण मिळत असतील ना त्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या शिक्षणाला?
सिव्हिल इंजिनियर मी नोकरीकडं न वळता माझं कुटुंब मोठं होतं, त्याच्यामुळं व्यवसायात गेल्याच्या नंतर कुटुंबाची साथ मिळेल आणि कुटुंबातीलही सर्वांना बरोबर घेऊन व्यवसाय करावा असं माझं उद्दिष्ट होतं. म्हणून मी त्या ठिकाणी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून माझं रजिस्ट्रेशन त्यावेळेस केलं आणि छोटे मोठे म्हणजे व्यवसाय कामं घेऊन कामाला सुरुवात करत असताना त्यावेळेस आर्थिक परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती, परंतु उपलब्ध होणाऱ्या पैशावर त्या ठिकाणी व्यवसाय सुरू केला. एक एक काम करत करत असताना व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी स्टोन क्रेशर हा व्यवसाय सुरू केला आणि त्यामुळं त्या व्यवसायाला ती पण साथ मिळाली. आणि मग जर व्यवसाय जसं वाढत गेला त्यासाठी लागणारी संलग्न वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करत गेलो. त्या माध्यमातून आमचे सर्व भाऊ या व्यवसायाला मदत करू लागले आणि मदत करत करत असताना स काही पुतणे मंडळीसुद्धा त्या ठिकाणी व्यवसायात उतरली. कालांतरानं आमच्या कुटुंबातील माझी दोन्ही मुलं सिव्हिल इंजिनियर झालेली आहेत. एक पुतण्या सिव्हिल इंजिनियर आहे, आमची एक सुनबाई सिव्हिल इंजिनियर आहे आणि मग त्या माध्यमातून त्यांचेसुद्धा त्या व्यवसायासंलग्न साथ मिळत गेली. आणि हे सगळं होत असताना की कुटुंबाला वडील सरपंच होते, भाऊ सरपंच होते, चुलत भाऊ सरपंच होते. एक राजकारणातून समाजकारण करण्याची एक सवय कुटुंबाला लागून गेली होती. त्यामुळं व्यवसाय पुढं किती वाढेल किंवा काय, त्यापेक्षा दोन हजार साली मला गावातील सहकाऱ्यांनी विनंती केली की आता तुम्ही राजकारणात आलं पाहिजे आणि म्हणून दोन हजार साली मी सरपंच म्हणून पहिल्यांदा सदस्य झालो आणि बिनविरोध सरपंच मला ग्रामस्थांनी पाडळी काळेचवाडीचं केलं. आणि इथपर्यंत येत असताना खऱ्या अर्थानं माझ्या राजकारणाला सुरुवात त्या ठिकाणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार साली झाली आणि तिथून पुढं राजकीय कारकीर्द माझी सुरू झाली.
त्या राजकीय कारकिर्दीमध्ये मला काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या की स्वर्गीय नारायणराव पवार यांचे मार्गदर्शन घेऊन मी माझ्या कामाला सुरुवात केली. हे करताना व्यवसायाकडं थोडं दुर्लक्ष झालं याची मला जाणीव होती, परंतु समाजकारणाची आवड या ठिकाणी मनात असल्यामुळं मी गावची सेवा करू लागलो. त्यानंतर गावची सेवा करत असताना पुन्हा गावानं मला दोन हजार पाच साली सरपंच म्हणून त्या ठिकाणी मला पुन्हा संधी दिली आणि गावचं काम करत करत असताना व्यवसायाचं व्यवसाय करत असताना आपल्या बुद्धिकौशल्याचा वापर करून प्रशासकीय ज्ञानामध्ये सुद्धा भर पडली होती. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेची माहिती याच्यातून मी अनेक विकास.